आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, तेरा मार्चला गुरुवारी आहे होळी, म्हणजेच काय तर होलिका पौर्णिमा. ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची समजली जाते. आणि बघा, या होळीच्या दिवशी आपण ज्या काही सेवा उपाय करू त्याचा ना खूप चांगला प्रभाव आपल्या वर्षभराच्या प्रगतीवर पडत असतो. आपल्या घराची प्रगती व्हावी येणाऱ्या वर्षामध्ये आणि आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर व्हावी. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये वाईट नजर, वाईट दृष्टी, ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आहेत किंवा जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, त्या या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक व्हाव्यात यासाठी या दिवशी ज्या सेवा केल्या जातात त्या अतिशय प्रभावी ठरतात. त्यामुळे होळीचा दिवस आपल्याला नक्कीच या दिवशी चांगल्या सेवा करायच्या आहेत, चांगले उपाय करायचे आहेत. आणि काही वस्तू होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणं देखील शुभकारक समजलं जातं. फक्त बघा, काही वस्तूंच्या आपल्या घरामध्ये असण्याम असण्यामुळे देखील घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं. एक प्रकारचा पॉझिटिव्ह फिलिंग किंवा पॉझिटिव्ह ऑरा आपण म्हणतो तर तो तयार होत असतो. घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे, या वस्तू ज्या आहेत त्या खेचत असतात आणि फक्त सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत प्रवाहित होत असतात. खेचत असण्यापेक्षा मी म्हणेन की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा या वस्तूंमुळे येतच नाही, जर आपण या वस्तू घरामध्ये ठेवल्या तर. व्यवस्थित या वस्तू घरामध्ये आणायच्या आणि त्यांचा नक्कीच योग्य तो आपल्याला योग्य त्या ठिकाणी त्या ठेवायच्या आहेत. तर कुठल्या वस्तू आहेत मी तुम्हाला सांगते. होळीला अजून एक दहा दिवस तरी आहेत, तुम्ही अवश्य यातील काही वस्तू तुमच्याकडे नसतील त्या आणून ठेवा. बघा, आपल्या आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या हळूहळू का होईना परिणाम खूप चांगला देतात. त्यामुळे सर्वांनी या वस्तू घेण्याचा प्रयत्न करा. त्या कुठल्या वस्तू आहे मी तुम्हाला हळूहळू सांगते. होळीच्याच दिवशी घ्याव्या असं काही नाही, तुम्ही मिळतील तशा को कधीही घेऊ शकता. ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करा किंवा स्वतः जाऊन घ्या. ज्या नाही आहेत वस्तू त्या तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. बघा, येणारं वर्ष जे आहे नक्कीच त्या वर्षामध्ये तुम्हाला आधीच्या वर्षापेक्षा म्हणजे जुन्या वर्षापेक्षा काहीतरी नवीन चांगला फरक जाणवेल. त्यामुळे या वस्तू तुम्ही आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
पहिली सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे ती म्हणजे कवडी. आता बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे ती लक्ष्मीला आणि विष्णूंना समर्पित आहे आणि सर्वांना माहिती आहे लक्ष्मीला कवडी अतिप्रिय आहे. ज्या घरामध्ये कवड्यांचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये पण बघितलेलं असेल, कवड्यांची माळ असते. कवड्या या पूजल्या जातात देवीच्या मंदिरामध्ये, तर कवड्या या असतातच असतात. त्यामुळे बघा, कवड्या या आपल्याला आव आणायच्या आहेत. पाच आणा, सात आणा, तीन आणा चालतील. पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या असतील तर त्या हळदीने तुम्ही पिवळ्या करायच्यात. आता कवड्या नुसत्या आणून काय करायच्या, ठेवायच्या नाहीत, तर त्या त्याच्यासाठी छोटीशी डिश किंवा वाटी करा तुम्ही, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, ज्याप्रमाणे अन्नपूर्णा मा मातेची मूर्ती आपण ठेवतो तशा प्र प्रकारे, आणि त्यामध्ये या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. रोज देवघरामध्ये त्यांचं पूजन करायचं आहे. तुम्ही खालच्या पायरीवरती या कवड्या ठेवल्या तरी चालेल. बघा, या कवड्या ठेवल्यामुळे आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये नक्कीच वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर कवड्यांचं तोरण पण मिळतं, ते पण तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला अवश्य या दिवशी लावायचं आहे. आता पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे कासव. कुठल्याही धातूचं कासव तुम्ही घेऊ शकता, तांब्याचं घ्या, पितळेचं घ्या, चालेल. देवघरामध्ये ते कासव ठेवायचे, म्हणजे एक छोटीशी प्लेट त्या कासवाबरोबर येते, नाही आली तर तुम्ही छोटीशी प्लेट घ्या आणि हे कासव जे आहे ते देवांकडे तोंड करून देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे. थोडंसं पाणी त्या डिशमध्ये ठेवायचं आहे. कासव म्हणजे साक्षात विष्णूंचं रूप आहे, त्यामुळे बघा कासव आपल्याला अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये पूजायचं आहे. कासवाचं पूजन ज्या देवघरामध्ये केलं जातं त्या घरामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे कवड्या आणि जे कासव आहे कुठल्याही धातूचं घ्या तुम्ही, तर ते देवघरामध्ये त्याचं पूजन हे आवश्यक आप आपल्याला करायचं आहे. म्हणजे बघा, तुम्हाला कळलं असेल की कवडी आणि कासव का, तर कवडीमध्ये लक्ष्मीचा वास आहे आणि कासवामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे लक्ष्मीची आणि विष्णूची कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी आपल्याला अशा प्रकारे कवडी आणि जे कासव आहे ते देवघरामध्ये अवश्य पूजायचं आहे. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर अजून मी पुढच्या सांगते, तुम्हाला जमतील तेवढ्या घ्या तुम्ही, अगदी सगळ्याच घ्याव्या असंही काही नाही, जेवढ्या तुम्हाला घ्यायच्यात तेवढ्या घ्या तुम्ही.
आता पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे शंख. तर तुम्ही शंख देखील देवघरामध्ये पूजू शकता. त्याचबरोबर अजून पुढची वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देखील लक्ष्मीचं आणि विष्णूंचं आसन आहे. आणि हे आसन म्हणजे काय, तर विष्णू आणि लक्ष्मी जिथे विराजमान होतात ते आसन. ज्या घरामध्ये हे आसन असतं त्या घरामध्ये नेहमी विष्णूंची आणि लक्ष्मीची कृपा राहते. पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. जर तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणणार असाल तर फक्त ते देवघरामध्ये ठेवायचं नाही, त्यावर कुंकुमार्चनची सेवा ही तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला किंवा शुक्रवारी किंवा मग मंगळवारी अशी करायची आहे. पौर्णिमेला तर आपल्याला करायचीच आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. लक्षात घ्या, तुमच्याकडे जर गाय वासरूची मूर्ती नसेल या पौर्णिमेला तुम्ही गाय वासरूची मूर्ती नक्की घ्या. पितळेची घ्या, चांदीची घ्या, कुठल्याही धातूची घ्या, पंचधातूची घ्या, चालेल. मातीची जरी तुमच्याकडे आहे आधी आणि तुम्हाला समजा पितळी घ्यायची आहे किंवा धातूची घ्यायची आहे, पण तुमच्या मनामध्ये असा विचार येत असेल की माझ्याकडे मातीची आहे तर मी घेऊ का, तर अवश्य तुम्ही घ्या. गायवासरूची मूर्ती घ्या तुम्ही आणि ती गायवासरूची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये पण तिचं पूजन करू शकता किंवा मग तुम्ही ती तुळशीमध्ये ठेवू शकता, काहीही हरकत नाही. त्या पुढची वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ती घेऊन या. कधी गजलक्ष्मी घेत असताना नेहमी ती जोडी घ्यायची आहे, म्हणजे हत्तींची जोडी घ्यायची आहे, एकच सिंगल हत्ती घ्यायचा नाही. तुम्ही कुठल्याही धातूमध्ये ही गजलक्ष्मी बनवून घेऊ शकता. आधी बनवून घ्या किंवा मग धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल हत्तींची जोडी. अवश्य आणि अवश्य तुम्ही घरामध्ये आणा आणि देवघरामध्ये तिचं पूजन करा. बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला घरामध्ये किंवा तुमच्या आर्थिक प्रगतीमध्ये खूप छान असा बदल होताना दिसेल आणि घरामध्ये आपल्या खूप छान असं वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर आपल्या घराला कोणाची दृष्टही लागत नाही, वाईट शक्तींपासून आपल्या घराचा बचाव होतो. आणि ही गजलक्ष्मी जी आहे तर पौर्णिमे दिवशी दुधाने पाण्याने अभिषेक करून या गजलक्ष्मीचं तुम्ही पूजन करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही मूर्ती घेऊन पौर्णिमे दिवशी म्हणजे होलिका पौर्णिमे दिवशी तिचं पूजन तुमच्या देवघरामध्ये करून स्थापना करू शकता.
त्याचबरोबर तांब्याचा सूर्य तुमच्याकडे नसेल तर अवश्य तो तुम्ही घ्या आणि अशा प्रकारे होळी पौर्णिमे दिवशी तुम्ही मुख्य दरवाजावर पूर्वेकडे तोंड करून असा तांब्याचा सूर्य तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायचा आहे किंवा मग तुम्ही पूर्वेच्या भिंतीला अशा प्रकारे हा सूर्य लावायचा आहे. सूर्याचं तोंड हे पूर्वेला आलं पाहिजे, अशा पद्धतीने घराच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला हा सूर्य लावायचा आहे. यामुळे सूर्याप्रमाणे आपल्या घराची नेहमी दिवसेंदिवस प्रगती होत जाते. पुढची वस्तू आहे ती म्हणजे स्वस्तिक. बघा, शक्य असेल तर तुम्ही अवश्य चांदीचं स्वस्तिक आणि जे लक्ष्मीची पावले असतात तर ते करण्याचा प्रयत्न करा. पण चांदीचं करणं शक्य नाही आहे तुम्हाला, तर तुम्ही बघा पंचधातूचे लक्ष्मीची पावलं जे आहेत ते आणून तुमच्या उंबरठ्याला चिकटवू शकता आणि जे स्वस्तिक आहे ते पण पंचधातूमध्ये बनवून तुम्ही ते स्वस्तिक मुख्य दरवाजाला लावू शकता किंवा तांब्याचं पण तुम्ही ते घेऊ शकता स्वस्तिक जे आहे ते. तर अशा प्रकारे स्वस्तिक लावू शकता आणि लक्ष्मीची पावले पण चांदीची शक्य असेल तर चा चांदीचे करा. आणि होळी दिवशी ही पावलं तुम्हाला उंबरठ्यावर दोन्ही बाजूला लावायची आहे. चांदीची घेणं शक्य नाही आहे तर तुम्ही कुठल्याही धातूची घ्या, फक्त प्लास्टिकची चांदीची पावलं घेऊ नका, कुठलाही धातू चालेल. अशा प्रकारे बघा, यापैकी ज्या तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत तुमच्याकडे नाही आहेत पण इच्छा आहे तुम्हाला घ्यायची, त्या घ्या तुम्ही आणि होळीच्या दिवशी अशा प्रकारे ती स्थापना करा. होळीचा अत्यंत पवित्र दिवस असतो आणि या दिवशी आपल्याला अशा प्रकारे यापैकी ज्या मी सांगितलेल्या आहेत त्यातील वस्तू नक्की आणायची आहे. तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही पुन्हा आणू नका, ज्या नाही आहेत पण घेण्याची इच्छा आहे आहे तर तुम्ही त्या वस्तू घेऊन ठेवा आणि त्यांची स्थापना आपल्या घरामध्ये तुम्ही करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.